नमस्कार सगळ्यांना. तर हे सगळं बघून तर तुम्हाला वाटते की मी बाहेर आले. हो, जास्त लांब नाही आले, इथं आंब्याखाली आलो आहे कारण लाईट नाही आहे, त्यामुळं गरम होते आणि घरात बसू पण वाटत नाही, असं झळ्या लागतात नुसत्या उन्हाच्या. म्हणलं चला इथं जाऊन व्हिडिओ बनवूया, तेवढंच तुम्हालाही बघायला काहीतरी वेगळं भेटेल. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांचं लय आभार मानते, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपले सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. मागच्या एक दोन महिन्यात पाच हजार झाले होते आणि आता लगेच सहा हजार झालेत. छान ग्रोथ होते, म्हणजे गावाला आल्यापासून ना छान व्हिडिओ चालायला लागलेत. मागच्या व्हिडिओचे व्ह्यूज बघताना ह्या व्हिडिओचे व्ह्यूज बघताना तर खूप सारा फरक आहे. आपलं चॅनल चांगल्या प्रकारे चालायला लागले आता आणि मी अजून प्रयत्न करेन की अजून चांगल्या प्रकारे चालेल, छान छान कंटेंट देईन आणि लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करेन. हेच मला म्हणजे जास्त नाही आहे काही, दहा हजार सबस्क्रायबर जरी पूर्ण झाले ना तरी आपलं चॅनल बऱ्यापैकी चालू शकतं. आताही छान चालू आहे, असं काही नाही आहे की चांगलं चालू नाही, पण दहा हजार तरी सबस्क्रायबर आपल्या हक्काचे पाहिजेत, जेणेकरून आपले व्हिडिओ ते बघतील. रोजचे आपल्याला पाच सहा हजार व्ह्यूज येतील. आता कसं पाच हजार व्ह्यूज सॉरी पाच हजार सबस्क्रायबर आहेत ना, तर दोन हजार तीन हजार व्ह्यूज जातात, कधी कधी दीड हजारवर अटकून बसतात. पण जेव्हा दहा हजार सबस्क्रायबर असतील तेव्हा आपल्याला दोन तीन चार पाच हजार व्ह्यूज येतील, तेव्हा आपलं चॅनल छान चालेल. तर मला लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत आणि होतील. मी प्रयत्नही करते आणि तुम्ही त्याला मला प्रतिसादही देताय, त्यासाठी खूप खूप आभार. छान चॅनल चालते माझं आणि असा सपोर्ट करत राहावा. तर मला मी ह्या काही क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवत नाही आहे. मला धन्यवाद द्यायचे होते तुम्हाला की माझे सहा हजार सबस्क्रायबर झाले आणि छान व्हिडिओ चालले. आपला जो घराचा होम टूरचा व्हिडिओ होता तो प्रचंड व्हायरल गेला, म्हणजे दोन आठवडे झाले असेल आणि तो दीड लाखापर्यंत पोचला आहे आणि खूप भारी चालला आहे. मला अपेक्षाही नव्हती की एवढा भारी व्हिडिओ चालेल. मी जास्तीत जास्त किती व्ह्यूज पकडलेले माहिती आहे त्याचे? दोन हजार तीन हजार व्ह्यूज पकडले होते जास्तीत जास्त. पण इतका प्रचंड व्हायरल गेला, एका दिवसात दोन दिवसात तो पन्नास हजारवर गेला होता ना, मला स्वतःला विश्वास बसत नव्हता की एवढा का चालला तो व्हिडिओ. पण छान वाटलं व्हिडिओ चालल्यानंतर ना, छान वाटलं की काहीतरी होतं आपल्याकडे दाखवण्यासारखं, लोकांना ते आवडलं म्हणून बघितला आणि तो दोन लाखापर्यंत जाईल वाटतंय मला, जाईल म्हणून. आणि तिथून पुढे गेला तरी खूप छान आहे, कारण नवीन सबस्क्रायबर भेटतात त्यांना आपल्याला. आणि तिथून पुढे जे व्हिडिओ व्हायरल झालेत माझे, जसा मी होम टूरचा ब्लॉग टाकला ना तसे तिथनं पुढचे सगळे व्हिडिओ माझे व्हायरल आहेत. तीन हजार चार हजार सहा हजार पाच हजार असे व्हिडिओ गेलेत. तिथून खालचे होते मग एक दोन हजारावर. तो व्हिडिओ माझ्यासाठी लकी लागला. आणि ह्याच्या आधी पण जसं मी चॅनल सुरू केलेलं, म्हणजे मी सोनूचं मध्ये मध्ये असता मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं ना, तेव्हा मी पहिल्यांदा व्हिडिओ टाकला होता, तो माझा होम टूरचा होता. आणि तो तेव्हाच्या काळात म्हणजे तेव्हा तर इतकं यूट्यूब अवघड होतं ना, तो काय समजत नव्हतं, तरीही ना कोणी टॅग वापरता ना कोणी आयडिया देता ना कोणी थंबनेल वापरता, तो व्हिडिओ एका दिवसात एक हजारवर गेलेला आणि ते माझ्यासाठी एक लाख होतं. कारण एक हजार व्ह्यूज येणं म्हणजे ते पण खूप मो म्हणजे मोठं वाटतं त्यावेळेस, जेव्हा आपण पहिल्यांदा चॅनल सुरू करतो. अगं गप ना, डोक्यात पडल दगड, दगडावर मारते आणि तो तिच्या डोक्यात पडल. आणि तेव्हा एक हजार व्ह्यूज आलेला ना, मला इतकं भारी वाटलं ना, अरे माझ्या व्हिडिओला एक हजार व्ह्यूज आला. आणि आताच तोच व्हिडिओ म्हणजे पत्र्याचा शेडचा व्हिडिओ एका लाखाच्या पुढं गेला आहे. तर इतका आनंद होतोय ना मला. मी म्हणजे एक पहिल्यांदा जेव्हा मी व्हिडिओ टाकला का नाही तेव्हा तो अडकला. म्हणजे एक तास झालेला का तरी एक तास झाला होता, तीनशे चारशे पण व्ह्यूज आले नव्हते. तिथनं पुढं जो व्हिडिओ गेला ना, मी नंतर बघितलाच नाही, तो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी बघितला. तर त्याला ना वीस का तीस हजार व्ह्यूज होते आणि पन्नास हजार दाखवत होते. म्हणजे पन्नास हजार आजच्या दिवसात पूर्ण होणार आहेत, म्हणजे चोवीस तासाच्या आत पन्नास हजार पूर्ण होणार आहे. तेव्हा इतकं भारी वाटलं होतं मला ना की बसच, मी लई खुश झालेली. मी अपेक्षेच्या बाहेर तो व्हिडिओ चालला होता माझा. तर त्यावरूनच मला बोलायचं आहे की तो तुला काही तुझ्या पत्र्याच्या घराची लाज वाटते का? तू सारखं टायटलला माझं पत्र्याचं घर असं देते. तर मला अजिबात माझ्या घराची लाज वाटत नाही, सांगते मी. नाही वाटत मला लाज, कारण म मला माझं घर इतकं आवडतं ना. आता माझ्या आईबापाच्या घरी माझं चांगलं घर आहे, म्हणजे माहेरी, पण मला तिथं माझं मन अजिबात रमत नाही. माझं मन इथंच रमतं. मग ते माझं घर कसं का असेना, कारण त्याला मी मनासारखं ठेवलं आहे, मनासारखं सगळ्या गोष्टी करून घेतल्या त्या सगळ्या गोष्टी. एक मिनटं, सोनू उन्हात खेळत्या. आणि मला तिकडे जाऊ पण वाटत नाही, जरी मी गेले तरी मला राहू पण वाटत नाही, कारण माझं घर मला आवडतं. मला माझं घर अजिबात सोडून जावं वाटत नाही. तर नाही आहे मला माझ्या घराची लाज. आणि जर तसं मी ते का टाकते तर माझा कंटेंट तो आहे. आणि कोण जसं घर असेल ना तसं ते टॅग वगैरे देत असतात, हॅशटॅग वापरत असतात ना. आता ते यूट्यूब जे यूट्यूब वापरत नाही त्यांना कळत असेल. आता माझा कंटेंट तोच आहे, मी ज्या घरात राहते तर तोच थंबनेलला थंबनेलला नाही वापरत मी, टायटलला वापरते. तर ते माझा व्हिडिओ सर्चमध्ये येतो, यूट्यूब पुढं पाठवत असतो. अर्ध अर्धोलिझम काहीतरी म्हणतात मला, तर ते म्हणता पण येत नाही. गप ना, खाली बस, खाली बस. तर ते भेटत असतं, चांगली रीच भेटत असते व्हिडिओला, म्हणून मी टाकत असते. आणि कोणाला वाटत नाही की आपला व्हिडिओ जास्त चालावा, जास्त व्ह्यूज यावे, प्रत्येकाला वाटतं. आणि माझा कंटेंटच तो आहे, माझं घर ते आहे. तर मी बोलते ते आणि मला अजिबात त्याविषयी लाज नाही वाटत. जे आहे ते आहे. बस ते म्हणजे आता तुम्हाला कसं सांगू, तेव्हा जेव्हा तुम्ही यूट्यूब वापरायला सुरुवात करसाल ना तेव्हा तुम्हाला थंबनेलचा, टायटलचा, हॅशटॅगचं महत्त्व कळेल. ते वापरायचंच असतं म्हणून, कारण ते त्यासाठीच बनवलं असतं. आपण ज्या रिलेटेड व्हिडिओ बनवतो आहे तर ते हॅशटॅग किंवा तो थंबनेल, तो टायटल तो लावायचाच असतो. तेव्हा ते आपल्याला तेव्हा समजतं जेव्हा आपण तो यूट्यूबमध्ये येतो. मलाही आधी समजत नव्हतं, आता आता समजायला लागले. तेव्हा ते मी वापरायला लागले, नंतर आधी मी नव्हते वापरत.
जेव्हा मला एक वर्ष झालं आहे मी होम टूरचा व्हिडिओ टाकून, चॅनलवरती जाऊन बघा, तेव्हा मी अजिबात वापरलं नव्हतं. पण आता मला समजायला लागलं की टॅग काय असतात, हॅशटॅग वापरायचे कोणते असते ते, ह्या सगळ्या गोष्टी मला आत्ता कळायला लागल्यात. आधी मला कळत नव्हत्या, म्हणून ते वापरते आणि मला त्याचा फायदा होतो आहे तर लोकं फायदा होतो आहे तेच बघणार ना. आता ज्याचा म्हणजे मला त्या गोष्टीचा फायदा होतो तर मी ते टाकणार, आता नसतं होत तर नसतं टाकलं. कधी कधी नाही आहे, कोणत्या कोणत्या व्हिडिओला मी नाही टाकत म्हणजे, आणि टायटल द्यायची पण मर्यादा असते, त्यामुळं त्या मर्यादेतच टाकावं लागतं. त्याच्या पुढं टायटल अजिबात बसत नाही, व्हिडिओ आपला सेव्ह होत नाही आहे, म्हणजे पब्लिक वगैरे होत नाही आहे. तर त्यासाठी मला जेवढं त्यात बसेल तेवढंच टाकावं लागतं, जास्त मी टाकत नाही. तर टाकायचं म्हटलं तर भरपूर साऱ्या गोष्टी टाकेन, पण जाऊ देत असं त्यात. तो माझे मला प्रश्न केलेला ते मी तुम्हाला सांगितलं. मला छान वाटतं उलट मी आहे ना त्यात खूप समाधानी, सुखी, आनंदानं आहे, तर मला त्याचं काहीच नाही वाटत. आणि हो, मला हे सांगायचं होतं की आत्ता हे घर आहे म्हणून, ह्याच्या आधीचं तर तुम्ही बघचाल ना असेल फोटो ना, म्हणजे माझ्याकडं प्रॉपर तो घराचा फोटो नाही आहे, कारण तेव्हा माझ्याकडं फोन नव्हता बरं का. जेव्हा आम्ही पत्र्याचं शेड बांधलं ना तेव्हा माझ्याकडं फोन आला होता. आधी आमच्या दोघात फोन असायचं, कधी ते न्यायचं कधी घरी ठेवायचं, असं फोन असायचं. तेव्हा काही यूट्यूबमधलं आपल्याला इतकं माहिती नव्हतं, त्यामुळं ते व्हिडिओ वगैरे शूट करणं मी कधी केलंच नाही आहे. तर ते घर तर बघितलं ना, अक्ष पोती लावून आम्ही राहिलो होतो तेव्हा, त्यातनं दिवस काढले. मग त्यापेक्षा तर आजचा दिवस बरा आहे आणि मला काही वाटत नाही आहे. परिस्थिती बदलते, त्या परिस्थितीनं इत इथंपर्यंत आलो आहे, मग ह्या परिस्थितीतून पण वर पण जाऊ शकतो ना. त्यामुळं वेट आणि वॉच करायचं, दिवस बदलतात. आपली मेहनत असेल ना तर फळ भेटतं, देव पण देतो, इतकं पण दुःख नाही देणार कोणालाच. देव द म्हणजे कंटिन्यू दुःख देत नाही. आपली पण वेळ येईल तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी भेटतील. तर असं जाऊ द्यात, छान वाटतं इथं आल्यानंतर ना. सोनू खूप एन्जॉय करते. आणि मला वाटलं होतं आज मी क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवेल, पण म्हटलं आधी ह्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकूया, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओला तीच कमेंट का सारखं तीच देते, बघायला बोरिंग वाटतं. तर मी त्यात ते दाखवतच नाही आहे. मी जरी टायटल दिलं ना माझ्या पत्र्याचं घर किंवा शेड वगैरे, तरी आता घरात त्याच राहते, तर तुम्हाला बाजूनं पत्रा दिसणारच ना, त्यात बोरिंग वाटण्यासारखं काहीच नाही आहे. तर बळणं तर मी कोणाच्या घरात जाऊन, मोठ्या घरात जाऊन तर व्हिडिओ नाही बनवू शकत. ज्यात आहे त्यातच व्हिडिओ बनवणार ना. तर तुम्हाला काय बोरिंग वाटतं काय माहिती. म्हणजे मी ठरवलं व्हॉइस ओव्हरचा ब्लॉग करायचा, पण ते ते तेही तुम्हाला बघू वाटत नाही. मी न म्यूट करता आता व्हिडिओ टाक टाकायला लागले. म्हणजे जसं आहे मी आम्ही नॉर्मल बोललो आहे तसं, कारण सोनू लई बडबड करते आणि सोनूची बडबड तुम्हाला ऐकायला आवडते, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर पण करत नाही, जे आहे ते टाकून देते.
आणि मला वाटतं की तसे ब्लॉग माझे छान वाटतात तुम्हाला बघायला, कारण मला कळतं आपल्या यूट्यूब ॲनालिसिसमध्ये सगळं दाखवतं कोणी सिक म्हणजे किती स्किप केला आहे, कशा प्रकारे बघितला आहे. म्हणजे व्हॉइस ओव्हरचे ब्लॉग असतात ना, लोक स्किप करत बघतात आणि मी जे असे टाकते ना नाही वॉइस व्हॉइस ओव्हर केलेले <laughs> ते ब्लॉग छान चालतात, कोणीही स्किप करत नाही, त्यामुळं तसे ब्लॉग टाकते आणि मला वॉच टाईम जास्त भेटतो, तर मला त्यातून फायदाच होतो थोडाफार तरी, जास्त नाही पण थोडाफार होतो. तर असं लवकरच क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवीलच. झाले आता मी सगळ्या गोष्टीतनं <coughs> रिकामी झाले, तर बनवलंच क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग. त्यासाठी मला फोन हवा आहे, कारण मला फोनमध्ये बघून हे करायचं आहे. अर्धं राहतं बनवायचं, म्हणजे अर्धे प्रश्न घ्यायचे राहते त्यांना अर्धे घेते, कारण काय काय डबल प्रश्न विचारलेला असते. तर हिला भारी वाटतं इथं आल्यानंतर ना, निवांत खेळत असते. बघा कोंबडा इकडं पण आला आमच्या माग, आमची साथ सोडत नाही त्या कोंबड्या. बघा खड, त्याला वाटतं आम्ही जेवण घेऊन आलो इकडं, पण आम्ही काही जेवण घेऊन नाही आलो, काहीच नाही घेऊन आलेलो, आंबा घेऊन आलेलो फक्त खायला, बाकी काही नाही. पण त्याला प्लेट दिसते मग ती आमच्या पाठीमागं आलाय. गप ना. आता ही पानं गळली ना, ह्याचा वास छान येतोय आंब्यांच्या पानांचा. आता याला मोहर आलाय, तर आंबा पण येतील, पण चांगला लागत नाही आंबा, इतकं केसरा येते ना त्याला, सगळ्या दातात अडकून बसते ती. मला तर आवडतच नाही. हिच्या टायमिंगला तेवढा खाल्ला असेल, परत नाही खाल्ला. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आलोय आता आम्ही आंब्याखाली बसायला, कारण घरात लय गरम होत होता आणि लाईट पण नव्हती, तर म्हणलं चला इथं जाऊया बसायला. तर वाकळ वगैरे आणली आणि बसलं इथं, आणि सोनूचा तिकडे खेळ चाललाय, तिला भारी वाटतं. तर चला असं त्यात मला एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या संग बोलायची आहे. म्हणजे इतकं भारी वाटतं, ही पाला पडलाय आणि म्हणजे छान वाटतंय बसायला. आधी इथं ना काँग्रेस होतं, त्यामुळे इथं नव्हतं बसत आम्ही, पूर्ण आतमध्ये बसवायचं तिकडं. सोनू जिथं उभं राहिली ना त्याच्या पण पलीकडं, मग तिथं ना असं उन्हाच्या झळया लागायच्या, पण इथं ना एकदम गार सावली, ऊन बघायला नाही तुम्हाला दिसत असेल. ऊन कुठे येते बघा, तिकडं ऊन येते, इकडं अजिबात ऊन येत नाही. म्हणजे ही साफ केलेल्याचा फायदा तर झाला आपल्याला, असं म्हणण्यात काय हरकत नाही आहे. तर चला असू द्यात. आणि आम्ही आणलाय आंबा खायला, म्हणजे आंब्याचा सीझन अजून लांब आहे, ह्याला तर मोहरच आलाय तुम्हाला दिसत असेल, पण आम्ही घेऊन आलोय, काय माहिती कुठून आणलं होतं, आम्हाला दिलं होतं, तर म्हणलं चला हे घेऊन जाऊया खायला. अजून दुखण्याचा दिवस चालू आहे इथं, तरी पण खाण्याची इच्छा होती. सोनूच्या टायमिंगला मी इतकं आंबा खाल्लं होतं ना, म्हणजे तेव्हा उन्हाळाच होता,
मला तर आवडतं बाबा आंब.
<laughs> तेव्हा उन्हाळाच होता का नाही, त्यामुळे इतकं आंबा खाल्लं तुम्ही, आणि मला लय खाऊ वाटायचं, आंबट बिंबट का नाही लय खाऊ वाटत होतं मला.
मला आवडतं आंब.
हो ना, म्हणून पोटात असताना लय खाल्लं तो आहे ना.
हम्म.
हां तर चला खाते <laughs> थोडं थोडं चटणी मीठ ते सगळं घेऊन आली सोबत. घर काय आपल्याला लांब नाही आहे, हे बघा इथं आपलं घर दिसत असेल.
झाडांच्या हित.
तिथं घर दिसतंय, जास्त काही लांब नाही आहे, तरी पण घेऊन आलोय, पाणी वगैरे घेऊन आल्यासारखं घरी कशाला जावा त्यासाठी. लय भारी वाटतं, असं वाटतं आता झोपावं, कारण आले आले डोळं पेंगायला लागलं तर या झोप आल्यासारखं झालंय. घरात झोप लागत नाही आणि इथं आलं ना ना गार सावलेलं लगेच डोळं पेंगतात.
मला खाऊ वाटले. हो.
तर जाऊ द्या, मला एक तुमच्याशी बोलायची महत्त्वाची गोष्ट, मी आधी कॅमेरा सेट करते आणि मग तुमच्याशी बोलते. चोर आंबा घेऊन पळाला. इथं पोरांनी झोकं बांधलं, त्यामुळं साड्या वगैरे आहेत इथं. ह्यावेळेस सोनूचा पण झोका असणार आहे, मागच्या वर्षी आम्ही नव्हतो, ह्यावेळेस आम्ही असणार आहे, त्यामुळं झोका पण असणार आहे. तर चला खाऊया आता. हे आंबट आहे का काय आहे काय माहिती. सोनूचं तोंड बघा, चांगला लागला का? हो, तिला आवडतं आंबट बिंबट खायला, पण सहन होत नाही, त्यामुळं आम्ही तिला देत नाही. आता ती मध्ये आजारी पडली ना, तेव्हा तिला उलटा वगैरे होत होते का नाही, तेव्हा आम्ही हॉस्पिटलला गेलो, तुम्हाला सांगितलं असेल. तेव्हा तिला डॉक्टरने सांगितले मटण चिकन वगैरे देऊ नका काय, कारण असं न पचणारं किंवा जड अन्न खाल्लं ना आतड्यावर सूज येते तिला, आणि तिला ते आवडतं. मग आम्ही पण खायचं बंद केलं, आता आम्ही पण आणत नाही, कारण ती खात नाही तर आपण कसं खाणार ना. त्यामुळं आता छोटं बाळ पण येईल बघा, त्यांनी बघितलं आम्हाला तर ते पळतच येणारच. एक खाऊन बघते कसं लागतंय ते. आंबट आहे.
आंबटा.
त्या मांजरावर दादागिरी करायला लागली. चप्पल सरळ घाला येते का आधी? लागली मांजर. हाय बरोबर बघा, तिला उलट आहे का सरळ आहे ते पण कळना. चल. आज इतका मनसोक्त फोन बघितलाय ना, इथं ना नेटवर्क होतं, त्यामुळे एकदम भारीपैकी मी ना मला आठवत पण नाही किती वाजता आलेली. आता साडेतीन व्हायला आले तर त्यांना चालले मी घरी, कारण मला घरचे पण कामं पडलेत. तर चला आता घरचं जाऊन आवरते. चल बा. तर चला, काल पण ब्लॉगचा एंड केला नव्हता या, तसाच ब्लॉग अपलोड केला, कारण आम्ही नंतर ना आवरलं, सोनूचं विनूचं घरातलं आवरलं, कपडे वगैरे धुतली आणि आम्ही संध्याकाळी संध्याकाळी गेलो होतो बाहेर. मग काय ब्लॉग वगैरे शूट केला नव्हता, कुठं गेलेलो काय गेलेलो ते. आजही म्हणलं ब्लॉगचा एंड करावा ना, आता काय घरी जाऊन तेच काम आहे, त्यामुळे पुढं काही शूट घेणार नाही मी, काही दाखवण्यासारखं नाही आहे. तर सोनूला विचारूया इथे येऊन कसं वाटलं. या इकडे चल, कसं वाटलं इथे खेळून? खाली बस, मांडी येऊ नको. कसं वाटलं?
लय भारी.
लय भारी ना, छान वाटलं बरं का.
हम्म. असं वाटलं जतल्याला चाललं.
ती कंटिन्यू खेळत होती आणि मी कंटिन्यू फोन बघते, कारण मला घरात फोन बघायला भेटत नाही आणि तिला घरात पाहिजे तसं खेळायला भेटत नाही. तर ती खेळत होती आणि मी फोन बघत होते, अजिबात दुसरं काय बघितलं नाही. आज इंस्टाग्राम बघून घेतले मन मन भरून, आणि यूट्यूब काय खोललं नाही, कारण यूट्यूब थोडं थोडं चालतं स्वयंपाक करताना, पण इंस्टा अजिबात चालत नाही.
तर चला असू आता आता जातो घरी. मला भांडी वगैरे घासायचे, ती कपडे नाहीत पण भांडी घासायचे ते बॉटल प्लेट नाही की.
या मागणं नाही, फक्त मी बॉटल नेणार.
तर चला आता आजचा ब्लॉग इथे सेंड करते. क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवीन असं मी ठरवलं की दहा हजार झाल्यानंतर न बनवूया, पण भरपूर सारे कमेंट आहेत, कारण नवीन नवीन सबस्क्रायबर ॲड झालेत ना आपले भरपूर, तर त्यांच्यासाठी बनवावंच लागणार आहे. तेच तेच प्रश्न विचारतात आणि त्यापेक्षा म्हटलं बनवून टाकूया. बघू आता कधी बनवते, लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न करेन. असो चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि असा सपोर्ट राहू द्या कायम आणि आशीर्वादही राहू द्या.
मी एकटी गेलेलं करमत नाही. एकटी गेलं
का आली माघारी येणार होती ना मी आता वाकड घेऊन.
मला करमत नाही.
मी इथं आहे म्हणल्यावर तिला कसं घरी जावं वाटेल. आता मी घरी असती तरी चाललं असतं, ती इथं खेळली असती एकटी, पण आता मी इथं आहे, तिला घरी नाही जावं वाटणार. ओके चलो बाय बाय. मलाही छान वाटलं, फक्तच की झोपाय भेटलं नाही, कंटिन्यू बसूनच होते, कारण उशी आणली नव्हती आणि मला उशीशिवाय काही जमत नाही. बाकी छान वाटलं मला इथं, लय भारी वाटतंय. आता घरी पण जावं वाटत नाही, इतकं भारी वाटतंय. ओके जाऊ देत, जास्त व्हिडिओ नको मोठा करायला, अपलोड करायला टायमिंग जातं जास्त माझं. बाय.